लवकरात लवकर मतदारांनी मतदान करावं आणि विकास, देशाच्या विकासामध्ये आपला हातभार असला पाहिजे असं आपलं मत तयार करून मतदानाला जावं.
पण सर, हा चौथा टप्पा आहे महाराष्ट्रातला. मागच्या तीन टप्प्यांमध्ये दोन हजार एकोणीसच्या तुलनेत कमी मतदान झालंय. काय कारण वाटतंय? मतदार का म्हणून मतदानाकडे पाठ फिरवत असतील? काय कारण असू शकतं?
मुळात मतदान कमी होण्याचं मूळ कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये असलेलं टेम्परेचर, उष्माघाताचं असलेलं प्रमाण चौवेचाळीस पंचेचाळीस डिग्रीमध्ये उत्तर महाराष्ट्र असेल, त्याच्यानंतर मराठवाडा असेल, पणा दिसतोय. पण आज वातावरणामध्ये उत्तर महाराष्ट्रात बदल होत असल्यामुळे पासष्ट टक्क्याच्या आसपास कुठेतरी मतदान होतं.
अ, ताई, पहिल्यांदाच जळगाव लोकसभेमध्ये महिलांना उमेदवारी मिळालेली आहे. कसं बघतात तुम्ही? दिल्लीचं नेतृत्व करणार, काय वाटतंय?
खरं म्हणजे जळगाव लोकसभेला पहिल्यांदाच या ठिकाणी एक महिला उमेदवार देण्यात आलेली आहे. मी तशी भाग्यवान आहे की जळगाव जिल्हा परिषदेची पहिली अध्यक्ष होण्याचा सन्मान मला मिळाला आणि आज माझ्या जनतेमुळे, नेत्यांमुळे, माझ्या पदाधिकाऱ्यांमुळे, कार्यकर्त्यांमुळे आज मला हा सन्मान जळगाव लोकसभेमध्ये मिळालेला आहे आणि मला विश्वास, एक खात्री आहे की जळगाव लोकसभेची पहिली खासदार म्हणून मी नक्कीच सभागृहात जाईल. आणि सगळ्या जनतेला मी आव्हान करणार आहे की आज पावसाची तमा न बाळगता, उन्हाची तमा न बाळगता प्रत्येकाने आपला हक्क बजवावा, कारण मतदान हे अतिशय महत्त्वाचं आहे. लोकशाही लोकशाहीचा तो मोठा आधार आहे आणि त्या आधारावर आपण आज सगळ्यांनी मतदान करावं. आज मतदानाला प्रत्येकाने जावं असं मी आव्हान या ठिकाणी करते.
अ,
भारताच्या लोकशाहीचा हा सगळ्यात मोठा म्हणजे लोकसभा इलेक्शन, यामध्ये मी स्वतःही मतदान केलं. आपण सर्वांनी मतदान करा. शंभर टक्के मतदान व्हायला पाहिजे या हिशोबाने आपण सगळ्यांनी मतदान करा.